आम्ही दोघं भाऊ ना चाललंय टाकाटक एकदम आहे ना, रेडी होणे ना, कडक कडकमध्ये ना चाललंय साखरपाड्याकडे. आणि साखरपाड्या आम्ही एकदम. आणि आज भाऊनी आज फुल खुशमध्ये होता पण आमचा शुभम भाऊ. आणि एकदम कांडा कांडा. आणि एक तर पाऊस पण झाला होता आणि पाऊस आणि एकदम रिमझिममध्ये ना एकदम कडक वल्ल बिल्ल झालं होतं रस्ता बिस्ता एक तर रस्त्याला. आणि वातावरण एकदम बेस्ट झालं होतं कडक. आणि आम्ही चाललो होतो दोघं फिरायला एकदम भारी. आणि भाऊ म्हणला वाघाचं खाद्य आणायचं आहे. आम्ही आता वाघाचं खाद्य म्हणजे काय मला प्रश्नच पडला होता, वाघाचं खाद्य काय आहे भावाचं. पण मी विचारात पडलो होतो. मग म्हटलं जाऊ आपण, याला काय विचारायचं नाही, मग तिथे गेल्यावर पाहू आपण वाघाचं खाद्य काय देतो भाऊ. आणि मग तिथे गेल्यावर वाघाचं खाद्य भावाचं काय आहे मग ते शोधत होतो आम्ही. मग त्यानंतर असं झालं का पाठीमागं पाऊस पडतोय आणि पुढं पाऊस पडत नाही. आणि मग आम्ही म्हटलं काय कोइन्सिडन्स झाला आहे, इकडं पाऊस दिसतोय पाठीमागं, पाठीमागं तर अजिबात पाऊस दिसत नाही आणि समोर तर मोक्कर पाऊस दिसतोय. म्हणजे वल्ल बिल्ल झालं आहे चांगला रस्ता, म्हणजे रस्ता एकदम कडकमध्ये झालेला आहे आणि रस्त्याचा नादच नाही. आणि एकतर तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता, नुसता हिरवळच झाला, नाही तर उन्हाळ्यात इकडे नुसतं भुक्काळ भुक्काळच राहते, पण नाद नाही बॅकग्राऊंडचा बॅकग्राऊंडचा. मग भाऊ म्हटला चला पावसात तावा तावात चाललो आहे आम्ही, 120ने चाललो आहे मस्त. आणि बघू शकता तुम्ही. आणि इकडे सनसेट पण, सूर्य पण खाली चालला आहे आणि एकदम वातावरण एकदम बेस्ट. वातावरणाचा नाद नका करू तुम्ही, वातावरण एकदम क्लासिक झालेलं आहे. आणि मग त्यानंतर म्हटलं कुठंतरी थांबावं लागतं, कारण की कपडे भिजून चालले होते. आणि मग डायरेक्ट हायवेला पोचलो आम्ही. आणि हायवेला पोचलो, भावाला म्हणलं आपल्याला इथं टर्न मारायचा आणि 120नं भाऊ निघाला होता 120नं. मग काय भावाला तर काही थांबायला टाईमच नाही. मग भावाने आम्ही डायरेक्ट आमच्या डेस्टिनेशन येऊन आहे ना, मग आता म्हणलं भाऊला इथं म्हटलं डेस्टिनेशन आलं आहे आपल्या जवळ, मग आपण आपल्या डेस्टिनेशनला जाऊन थांबू. मग जाऊन थांब. आता आम्ही सगळं आमचं काम बिम उरकून आहे ना डायरेक्ट आहे ना घरी निघलो होतो. आणि वातावरण तुम्ही बघू शकता किती भारी झालेलं आहे, एकदम क्लासी. आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि एवढं रोमॅन्टिक आहे, म्हणजे वातावरण एकदम त्यानंतर भावाला म्हटलं वाघाचं खाद्य कुठे आहे. मग त्यानंतर आलो आम्ही उड्डाणपुलाच्या खालून खालून घुसलं. मग मग आमच्या घराचं काय पाठीच दिसली. मग काय म्हटलं भिडीवाल्याचं थोडं दाखवा, भिडीवाल्या काय थोडा कॅमेरा फिरवला तर पण भिडीवाला काही दिसला नाही आम्हाला. मग त्यानंतर मग काय आम्ही नाही निघलो निघलो तुम्हाला तुम्हाला दाखवतच होतो, लगेच बैलगाडी पण दिसली आम्हाला. आणि मग त्याच्यानंतर आम्ही आलो भाऊनाच दुकान. मग भाऊ म्हणला वाघाचं खाद्य घ्यावं लागतं, वाघाचं खाद्य घ्यावं लागतं. वाघाचं खाद्य घेतो तर काय म्हणतो भाऊ, म्हणतोय आम्ही ते खारीक घेऊ राहिलो. मग खारीक केलं ना कॅमेरा झाला उलटा पालटा कॅमेरा, ते काय बॅकग्राऊंड थोडं खराब झालं आमचं. मग त्यानंतर भाऊ मला मॅगी पण घ्यावं लागली. मग मॅगी घेतली आणि 2 चिप्सची पाकीट घेतली, पण जाता जाता खावा. मग भाऊ खुश खुश झालो मी पण. मग डायरेक्ट आम्ही एकदम 120ने घरी निघालो. आणि म्हटलं पाऊस बिऊस लागतो का नाही, आम्ही फुल एन्जॉयमध्ये टाकाटकमध्ये घरी निघलो. आणि भाऊ म्हणला मला पण एक घास दे. मग भाऊला म्हणलं घे बाबा खा रे, मस्त एन्जॉय कर. आणि.